छान. म्हणजे त्रिकोण म्हणजे काय? तीन बाजू आणि तीन कोन. आता त्याच्या पुढे जाऊन आपण त्रिकोणाचे प्रकार पाहणार आहोत. आता पहा. ही आकृती काढली मी. आणि या खुणा दिल्या मी आकृतीवर.
अ ब.
या आकृतीला मी हे असे कोणाला नाव दिले. चला या आकृतीचं नाव वाचा.
त्रिकोण अ ब क ब क
छान. त्रिकोण अ ब क.
अ ब क.
बाजू सांगा मला. बाजू.
बाजू अ ब बाजू ब क बाजू क अ
छान. कोण सांगा मला?
अ ब कोण ब कोण क
कोण अ कोण ब कोण अर्थ काय होतो बर? सांगा. त्या रेषेचा अर्थ काय आहे?
सर्व बाजू सारख्या
छान. याचाच अर्थ तुम्हाला परीक्षेमध्ये विचारलं जातं की या त्रिकोणाचा प्रकार कोणता? मग तो कशावरून ओळखणार? कारण इथे तर लांबी पण नाही दिलेली बाजूची. मग इथे लक्षात आलं पाहिजे तीनही बाजू सारख्या. याचाच अर्थ जर ही बाजू तीन सेंटीमीटर असेल तर ही सुद्धा तीन सेंटीमीटर असेल आणि ही सुद्धा तीन सेंटीमीटर असेल. म्हणजेच तीनही बाजू सारख्या असणारा त्रिकोण आहे समभुज.
भुज त्रिकोण
सम म्हणजे सारखा भुज म्हणजे बाजू असणारा त्रिकोण. क्लिअर? पहा यानंतर या ठिकाणी मी हा त्रिकोण
प प फ ब
चला त्रिकोणाचं नाव सांगा. त्रिकोण प फ ब.
कोण प
कोण सांगा? कोण प?
कोण फ कोण ब
ब. या पद्धतीने या त्रिकोण जसं तुम्ही सांगितलं की हा त्रिकोण आहे कोणता त्रिकोण? मग हा त्रिकोण कोणता असेल?
समभुज त्रिकोण
किती बाजू समान आहेत याच्या?
दोन बाजू समान आहे.
दोन बाजू. म्हणजेच दोन बाजू समान लांबीच्या असणाऱ्या त्रिकोणाला सम
सम द्विभुज
भुज. पहा सम म्हणजे सारख्या द्वि म्हणजे आणि भुज म्हणजे बाजू.
सारख्या. दोन.
सम द्विभुज. दोन बाजू सारखा असणारा त्रिकोण. या त्रिकोणाच्या किती बाजू सारख्या आहेत?
एक.
एकही बाजू सारखी नाही. म्हणजे हा प्रकार जर ही दोन सेंटीमीटर असेल तर इथं नक्कीच याच्यापेक्षा मोठी बाजू आपल्याला दिसते ना, ही तीन असू शकते आणि ही पाच असू शकते. म्हणजे हा त्रिकोण आहे विषमभुज.
भुज त्रि विषमभुज.
विषम म्हणजे वेगवेगळ्या भुज म्हणजे बाजू. असा या शब्दाच्या अर्थावरून सुद्धा आपण ह्या चांगल्या कृत्या आपण लक्षात ठेवण्यासाठी ठेवू शकतो. त्रिकोण आणि हे त्रिकोणाचे प्रकार. आता पहा पहिला प्रकार काय पाहिला?
समभुज त्रिकोण.
या कशाला म्हणायचं समभुज त्रिकोण?
बाजू सारख्या असतात.
ज्या त्रिकोणाच्या तीनही बाजू सारख्या लांबीच्या असतात त्याला काय म्हणायचं?
ज्या ही बाजू सारख्या समभुज.
चला सांगा समद्विभुज त्रिकोण कशाला म्हणायचं?
ज्या आकृतीच्या दोन बाजू सारख्या असतात.
ज्या त्रिकोणाच्या दोन बाजू समान लांबीच्या असतात त्या त्रिकोणाला
दोन बाजू सारख्या असतात असतात. समद्विभुज त्रिकोण म्हणतात.
हा चला सांगा मला पुढची व्याख्या विषमभुजची.
ज्या त्रिकोणाच्या तीनही बाजू वेगवेगळ्या अस असतात.
तीनही वेगवेगळ्या लांबीच्या असतात तो त्रिकोण असतो.
विषमभुज त्रिकोण.
पक्क लक्षात आलंय?
हो.
त्रिकोणाचं नाव सांगता आलं पाहिजे त्रिकोणाचे कोन सांगता आले पाहिजेत आणि त्यानंतर त्याचे प्रकार. असे हे त्रिकोणाचे प्रकार आपल्याला परीक्षेमध्ये विचारले जातात. त्यावरून आपल्याला किमान आपल्या वयोगटामध्ये आपल्यासाठी त्रिकोणाचे प्रकार हे माहीत असणं खूप आवश्यक. छान समजलंय?